नमस्कार मंडळी, आज रविवार, सुट्टीचा दिवस. मला एका व्यक्तीने खूप छान प्रश्न विचारला की माणसाने आयुष्यात जगताना भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ कसं मॅनेज करायचं ते. तर मी माझ्या गुरूंना एकदा मी विचारलं होतं, तर माझे गुरु मला नेहमी असं म्हणायचे की भूतकाळ हा ठराविक काळापुरताच असतो, वारंवार तो उघडत बसू नये. वर्तमानमध्ये काय आहे, म्हणजे वर्तमानमध्ये असून तुम्ही भूतकाळात जाता आणि त्याची चर्चा करत बसून वेळ वाया घालवता. भविष्य काय आहे हे वर्तमानातनं भविष्य ठरलं पाहिजे तुमचं. आपल्याकडे कसं होतं की मी भूतकाळामध्ये हे केलं, ते केलं, अमुक केलं, तमुक केलं, सगळं. वर्तमानमध्ये काय करणार आहे हे काही नक्की नसतं आणि भविष्यात पुढे काय बनणार आहे तोही एम नसतो. चाललंय चाललंय चाललंय. तर मला असं नेहमी म्हणायचं, हे माझे गुरु मला असं नेहमी म्हणतात, म्हणायचे की आपल्यासमोर एक एम पाहिजे एक भविष्य काळाचा, की भविष्य आपल्याला काय करायचं आहे, मी काय शिकतोय. मी गुरु हा पाहिजेच का, तर तो मार्ग दाखवतो. मार्ग दाखवल्यानंतर आपण ऐकणं हे आपलं काम आहे. म्हणजे आपण असं म्हणतो की माझे गुरु असे होते, त्यांनी काय सांगितलं ते पहिलं वर्तमानमध्ये कर. होते त्यांनी केलं, गुरुनी गुरुचं काम केलं, शिकवलं तुम्हाला भरपूर. शाळेमध्ये असताना सुद्धा तुम्ही बघा की गुरुजी त्यांचं काम करून जायचे ते. पुढे तुम्ही काय करताय वर्तमानमध्ये किंवा पुढे भविष्यात तुम्ही काय करणार आहात, तर कोणी ते ठरवत नाही. आणि मग उगीचच आपण त्याच्यावर खूप मोठी चर्चा करतो, वादविवाद करायला लागतो आणि त्या वादांमधनं मिळत काहीच नाही, कोणालाच काही मिळत नाही. मी मला नेहमी असं वाटतं की मी जोपर्यंत आहे, आता म्हणजे माझा भूतकाळ जो आहे हा मी दोन मिनिटं विसरून पण गेलो. म्हणजे माझ्या आयुष्यात किती लोकं आली, किती लोकं गेली, विसरून गेलो पटकन. वर्तमानमध्ये म्हणजे आज काय आहे हे सगळ्यात महत्त्वाचं, आणि भविष्यात मला काय करायचं आहे.
तुम्ही पण लक्षात ठेवा नेहमी हे करताना की भूतकाळ विसरायला लागा, विसरून जायची माणसं आपल्यावर बाजूला गेली की विसरायचं आपण त्यांना, कारण उपयोग काहीच नसतो. तुमच्याकडे आले तर ठीकच असतं, नाही आले तर आठवण कशाला काढायच्या, कारण आठवणीमध्ये तुम्ही रमून जाता, वर्तमानमध्ये तुम्ही आठवणीत रमून जाता आणि मग स्वतःचं भविष्य पूर्ण विसरता. तुम्ही भूतकाळामध्ये जाऊन वर्तमानमध्ये ती चर्चा करू नका आणि वर्तमान चर्चा करायची नसेल तर भविष्याचा विचार करा. तुम्ही भविष्यामध्ये काय बनणार आहात, भविष्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे हे पहिले ठरवा. कारण आजकालची परिस्थिती बघता तुम्ही बघा की मुलांना मार्ग दिसत नाही. म्हणजे अनेक मी असे लोक साधक बघितले त्यांना मार्ग दिसत नाही, कारण ते जे ऐकतात ते अर्धवट ऐकतात आणि करायला जातात. अर्धवट ज्ञान घेतल्या कारणाने पूर्ण काहीच होत नाही. मला असं म्हणायचं आहे की ज्या गुरुला तुम्ही मानता त्या गुरुकडनं पूर्ण ज्ञान घ्या. म्हणजे शाळेमध्ये असताना गुरु का लागतो तुम्हाला, तर तुम्हाला मार्ग दाखवणारा लागतो. शाळेमध्ये आपण असताना सुद्धा क्लासेस लावायचो आपण. म्हणजे मला अजूनही आठवते माझे गुरु, म्हणजे शाळेमध्ये मी असताना मी इंग्लिशच्या क्लासला जायचो. इंग्लिशच्या क्लासला जाताना सुद्धा त्यांनी त्या काळात जे शिकवलेलं होतं, म्हणजे मी परत भूतकाळात जाऊन सांगतो तुम्हाला की त्या काळात जे शिकवलं ते मी अजून विसरलो नाही वर्तमानात, आणि भविष्यात त्याचा मला उपयोग होतोय. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की माझ्या गुरूंनी मला मला भूतकाळात जे शिकवलं ते आज आठवण वर्तमानमध्ये काढून मी भविष्याचा विचार करून मी मोठं व्हायचा प्रयत्न करतो, नाही मोठा झालो. जे एम होता माझा, जे गुरूंनी मला सांगितला होता तो मी पूर्ण केला. आता भविष्यामध्ये होणारच आहे पुढे अजून काय काय एक एक जे शिकवलंय ते करण्याचा प्रयत्न करणारच आहे. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही भूतकाळाचा विचार नका करू. भूतकाळात जे झालं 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 सोडून द्या, विषय सोडून द्या, बाजूला काढा सगळे पटापट, डोक्यातनं काढूनच टाका. वर्तमान बघा काय करतोय आपण. वर्तमान सुद्धा आपण चुका करत राहतो. आज काय हे झालं, आज काय ते झालं, हा तिकडे ठाम राहा एका ठिकाणी, एका ठिकाणी, मग खरी मजा तुमची. आयुष्यामध्ये तुम्हाला जर काही बनायचं असेल तर तुम्ही भविष्याचा विचार करा. भूतकाळ आणि वर्तमान काळ, म्हणजे आजचा दिवस चांगला माझा कसा जाईल हा विचार करा. आज माझा दिवस चांगला जात नाही वर्तमानमध्ये तर त्याला काही मजा नाही हो. रोज दिवस उगवणारच आहे, मावळणारच आहे, रात्र होणार दिवस होणार हे चुकणार नाहीच आहे. पण तरीसुद्धा असं म्हणायचं आहे मला की म्हणजे एक राज कपूरचं फार सुंदर गाणं आहे ते मला ते नेहमी आठवतं, जीना यहाँ मरना यहाँ उसके सिवा जाना कहाँ.
कल खेल में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा, भूलेंगे तुम भूलेंगे वो, पर हम तुम्हारे रहेंगे सदा. फार सुंदर अर्थ आहे त्या गाण्याला. राज कपूरने ते करून दाखवलं. नुसता किंग नव्हते ते, ते किंग मेकर होते. त्यांनी घडवलं, असं घडवत गेलं. भविष्याचं त्यांना पूर्ण ज्ञान होतं, म्हणून ते एका गोष्टी करत गेले. गेले सगळ्यात नाही गेले, भूतकाळ विसरले, वर्तमानमध्ये जगले आणि भविष्य निर्माण केलं. अशा अनेक गोष्टी आहेत. मला ते गाणं नेहमी आठवतं आणि त्या गाण्याचा मी खूप विचार करतो त्याच्यामध्ये की कल खेले में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा, भूलेंगे तुम भूलेंगे वो, पर हम तुम्हारे रहेंगे सदा. कारण गुरुस्थानावर बसलोय, त्यामुळे माझ्या शिष्यांना विसरून मला चालणार नाही. ते विसरलं तरी चालतील मला, पण मी विसरून चालणार नाही, कारण गुरु परंपरा आहे. तर मंडळी लक्षात ठेवा, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ हा कसा हँडल करायचा ते तुम्ही ठरवा. नमस्कार मंडळी, आज रविवार, सुट्टीचा दिवस. मला एका व्यक्तीने खूप छान प्रश्न विचारला की माणसाने आयुष्यात जगताना भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ कसं मॅनेज करायचं ते. तर मी माझ्या गुरूंना एकदा मी विचारलं होतं, तर माझे गुरु मला नेहमी असं म्हणायचे की भूतकाळ हा ठराविक काळापुरताच असतो, वारंवार तो उघडत बसू नये. वर्तमानमध्ये काय आहे, म्हणजे वर्तमानमध्ये असून तुम्ही भूतकाळात जाता आणि त्याची चर्चा करत बसून वेळ वाया घालवता. भविष्य काय आहे हे वर्तमानातनं भविष्य ठरलं पाहिजे तुमचं. आपल्याकडे कसं होतं की मी भूतकाळामध्ये हे केलं, ते केलं, अमुक केलं, तमुक केलं, सगळं. वर्तमानमध्ये काय करणार आहे हे काही नक्की नसतं आणि भविष्यात पुढे काय बनणार आहे तोही एम नसतो. चाललंय चाललंय चाललंय. तर मला असं नेहमी म्हणायचं, हे माझे गुरु मला असं नेहमी म्हणतात, म्हणायचे की आपल्यासमोर एक एम पाहिजे एक भविष्य काळाचा, की भविष्य आपल्याला काय करायचं आहे, मी काय शिकतोय. मी गुरु हा पाहिजेच का, तर तो मार्ग दाखवतो. मार्ग दाखवल्यानंतर आपण ऐकणं हे आपलं काम आहे. म्हणजे आपण असं म्हणतो की माझे गुरु असे होते, त्यांनी काय सांगितलं ते पहिलं वर्तमानमध्ये कर. होते त्यांनी केलं, गुरुनी गुरुचं काम केलं, शिकवलं तुम्हाला भरपूर. शाळेमध्ये असताना सुद्धा तुम्ही बघा की गुरुजी त्यांचं काम करून जायचे ते. पुढे तुम्ही काय करताय वर्तमानमध्ये किंवा पुढे भविष्यात तुम्ही काय करणार आहात, तर कोणी ते ठरवत नाही. आणि मग उगीचच आपण त्याच्यावर खूप मोठी चर्चा करतो, वादविवाद करायला लागतो आणि त्या वादांमधनं मिळत काहीच नाही, कोणालाच काही मिळत नाही. म्हणजे मला नेहमी असं वाटतं की मी जोपर्यंत आहे, आता म्हणजे माझा भूतकाळ जो आहे हा मी दोन मिनिटं विसरून पण गेलो. म्हणजे माझ्या आयुष्यात किती लोकं आली, किती लोकं गेली, विसरून गेलो पटकन. वर्तमानमध्ये म्हणजे आज काय आहे हे सगळ्यात महत्त्वाचं, आणि भविष्यात मला काय करायचं. तुम्ही पण लक्षात ठेवा नेहमी हे करताना की भूतकाळ विसरायला लागा, विसरून जायची माणसं आपल्यावर बाजूला गेली की विसरायचं आपण त्यांना, कारण उपयोग काहीच नसतो. तुमच्याकडे आले तर ठीकच असतं, नाही आले तर आठवण कशाला काढायच्या, कारण आठवणीमध्ये तुम्ही रमून जाता, वर्तमानमध्ये तुम्ही आठवणीत रमून जाता आणि मग स्वतःचं भविष्य पूर्ण विसरता. तुम्ही भूतकाळामध्ये जाऊन वर्तमानमध्ये ती चर्चा करू नका, आणि वर्तमान चर्चा करायची नसेल तर भविष्याचा विचार करा. तुम्ही भविष्यामध्ये काय बनणार आहात, भविष्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे हे पहिले ठरवा. कारण आजकालची परिस्थिती बघता तुम्ही बघा की मुलांना मार्ग दिसत नाही. म्हणजे अनेक मी असे लोक साधक बघितले त्यांना मार्ग दिसत नाही, कारण ते जे ऐकतात ते अर्धवट ऐकतात आणि करायला जातात. अर्धवट ज्ञान घेतल्या कारणाने पूर्ण काहीच होत नाही. मला असं म्हणायचं आहे की ज्या गुरुला तुम्ही मानता त्या गुरुकडनं पूर्ण ज्ञान घ्या. म्हणजे शाळेमध्ये असताना गुरु का लागतो तुम्हाला, तर तुम्हाला मार्ग दाखवणारा लागतो. शाळेमध्ये आपण असताना सुद्धा क्लासेस लावायचो आपण. म्हणजे मला अजूनही आठवते माझे गुरु, म्हणजे शाळेमध्ये मी असताना मी इंग्लिशच्या क्लासला जायचो. इंग्लिशच्या क्लासला जाताना सुद्धा त्यांनी त्या काळात जे शिकवलेलं होतं, म्हणजे मी परत भूतकाळात जाऊन सांगतो तुम्हाला की त्या काळात जे शिकवलं ते मी अजून विसरलो नाही वर्तमानात, आणि भविष्यात त्याचा मला उपयोग होतोय. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की माझ्या गुरूंनी मला मला भूतकाळात जे शिकवलं तर आज आठवण वर्तमानमध्ये काढून मी भविष्याचा विचार करून मी मोठं व्हायचा प्रयत्न करतो, नाही मोठा झालो. जे एम होता माझा, जे गुरूंनी मला सांगितलं होता, तो मी पूर्ण केला. आता भविष्यामध्ये होणारच आहे पुढे अजून काय काय एक एक जे शिकवलंय ते करण्याचा प्रयत्न करणारच आहे. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही भूतकाळाचा विचार नका करू. भूतकाळात जे झालं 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 सोडून द्या, विषय सोडून द्या, बाजूला काढा सगळे पटापट, डोक्यातनं काढूनच टाका. वर्तमान बघा काय करतोय आपण. वर्तमान सुद्धा आपण चुका करत राहतो.
आज काय हे झालं, आज काय ते झालं, हा तिकडे ठाम राहा एका ठिकाणी, एका ठिकाणी, मग खरी मजा तुमची. आयुष्यामध्ये तुम्हाला जर काही बनायचं असेल तर तुम्ही भविष्याचा विचार करा. भूतकाळ आणि वर्तमान काळ म्हणजे आजचा दिवस चांगला माझा कसा जाईल हा विचार करा. आज माझा दिवस चांगला जात नाही वर्तमानमध्ये तर त्याला काही मजा नाही हो. रोज दिवस उगवणारच आहे, मावळणारच आहे, आणि रात्र होणार, दिवस होणार हे चुकणार नाहीच आहे. पण तरीसुद्धा असं म्हणायचं आहे मला की म्हणजे एक राज कपूरचं फार सुंदर गाणं आहे, ते मला ते नेहमी आठवतं. जीना यहाँ मरना यहाँ, उसके सिवाय जाना कहाँ, कल खेल में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा, भूलेंगे तुम भूलेंगे वो, पर हम तुम्हारे रहेंगे सदा. फार सुंदर अर्थ आहे त्या गाण्याला. राज कपूरने ते करून दाखवलं. नुसता किंग नव्हते ते, ते किंग मेकर होते. त्यांनी घडवलं, असं घडवत गेलं. भविष्याचं त्यांना पूर्ण ज्ञान होतं, म्हणून ते एक एक गोष्टी करत गेले. गेले सगळ्यात नाही गेले, भूतकाळ विसरले, वर्तमानामध्ये जगले आणि भविष्य निर्माण केलं. अशा अनेक गोष्टी आहेत. मला ते गाणं नेहमी आठवतं आणि त्या गाण्याचा मी खूप विचार करतो त्याच्यामध्ये की कल खेले में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा, भूलेंगे तुम भूलेंगे वो, पर हम तुम्हारे रहेंगे सदा. कारण गुरुस्थानावर बसलोय, त्यामुळे माझ्या शिष्यांना विसरून मला चालणार नाही. ते विसरलं तरी चालतील मला, पण मी विसरून चालणार नाही, कारण गुरु परंपरा आहे. तर मंडळी लक्षात ठेवा, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ हा कसा हँडल करायचा ते तुम्ही ठरवायचं. नमस्कार मंडळी, आज रविवार, सुट्टीचा दिवस. मला एका व्यक्तीने खूप छान प्रश्न विचारला की माणसाने आयुष्यात जगताना भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ कसं मॅनेज करायचं ते. तर मी माझ्या गुरूंना एकदा मी विचारलं होतं, तर माझे गुरु मला नेहमी असं म्हणायचे की भूतकाळ हा ठराविक काळापुरताच असतो, वारंवार तो उघडत बसू नये. वर्तमानमध्ये काय आहे, म्हणजे वर्तमानमध्ये असून तुम्ही भूतकाळात जाता आणि त्याची चर्चा करत बसून वेळ वाया घालवता. भविष्य काय आहे हे वर्तमानातनं भविष्य ठरलं पाहिजे तुमचं. आपल्याकडे कसं होतं की मी भूतकाळामध्ये हे केलं, ते केलं, अमुक केलं, तमुक केलं, सगळं. वर्तमानमध्ये काय करणार आहे हे काही नक्की नसतं आणि भविष्यात पुढे काय बनणार आहे तोही एम नसतो.
चाललंय चाललंय चाललंय. पण मला असं नेहमी म्हणायचं, हे माझे गुरु मला असं नेहमी म्हणतात, म्हणायचे की आपल्यासमोर एक एम पाहिजे, एक भविष्य काळाचा, की भविष्य आपल्याला काय करायचंय, मी काय शिकतोय. मी गुरु हा पाहिजेच का, तर तो मार्ग दाखवतो. मार्ग दाखवल्यानंतर आपण ऐकणं हे आपलं काम आहे. म्हणजे आपण असं म्हणतो की माझे गुरु असे होते, त्यांनी काय सांगितलं ते पहिलं वर्तमानमध्ये कर, होते त्यांनी केलं, गुरुनी गुरुचं काम केलं, शिकवलं तुम्हाला भरपूर. शाळेमध्ये असताना सुद्धा तुम्ही बघा की गुरुजी त्यांचं काम करून जायचे ते. पुढे तुम्ही काय करताय वर्तमानमध्ये किंवा पुढे भविष्यात तुम्ही काय करणार आहात, तर कोणी ते ठरवत नाही. आणि मग उगीचच आपण त्याच्यावर खूप मोठी चर्चा करतो, वादविवाद करायला लागतो आणि त्या वादांमधनं मिळत काहीच नाही, कोणालाच काही मिळत नाही. म्हणजे मला नेहमी असं वाटतं की मी जोपर्यंत आहे, आता म्हणजे माझा भूतकाळ जो आहे हा मी दोन मिनिटं विसरून पण गेलो. म्हणजे माझ्या आयुष्यात किती लोकं आली, किती लोकं गेली, विसरून गेलो पटकन. वर्तमानमध्ये म्हणजे आज काय आहे हे सगळ्यात महत्त्वाचं, आणि भविष्यात मला काय करायचं. तुम्ही पण लक्षात ठेवा नेहमी हे करताना की भूतकाळ विसरायला लागा, विसरून जायची माणसं आपल्यावर बाजूला गेली की विसरायचं आपण त्यांना, कारण उपयोग काहीच नसतो. तुमच्याकडे आले तर ठीकच असतं, नाही आले तर आठवण कशाला काढायच्या, कारण आठवणीमध्ये तुम्ही रमून जाता, वर्तमानमध्ये तुम्ही आठवणीत रमून जाता आणि मग स्वतःचं भविष्य पूर्ण विसरता. तुम्ही भूतकाळामध्ये जाऊन वर्तमानमध्ये ती चर्चा करू नका, आणि वर्तमान चर्चा करायची नसेल तर भविष्याचा विचार करा. तुम्ही भविष्यामध्ये काय बनणार आहात, भविष्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे हे पहिले ठरवा. कारण आजकालची परिस्थिती बघता तुम्ही बघा की मुलांना मार्ग दिसत नाही. म्हणजे अनेक मी असे लोक साधक बघितले त्यांना मार्ग दिसत नाही, कारण ते जे ऐकतात ते अर्धवट ऐकतात आणि करायला जातात. अर्धवट ज्ञान घेतल्या कारणाने पूर्ण काहीच होत नाही. मला असं म्हणायचं आहे की ज्या गुरुला तुम्ही मानता त्या गुरुकडनं पूर्ण ज्ञान घ्या. म्हणजे शाळेमध्ये असताना गुरु का लागतो तुम्हाला, तर तुम्हाला मार्ग दाखवणारा लागतो. शाळेमध्ये आपण असताना सुद्धा क्लासेस लावायचो आपण. म्हणजे मला अजूनही आठवते माझे गुरु, म्हणजे शाळेमध्ये मी असताना मी इंग्लिशच्या क्लासला जायचो. ते इंग्लिशच्या क्लासला जाताना सुद्धा त्यांनी त्या काळात जे शिकवलेलं होतं, म्हणजे मी परत भूतकाळात जाऊन सांगतो तुम्हाला की त्या काळात जे शिकवलं ते मी अजून विसरलो नाही वर्तमानात, आणि भविष्यात त्याचा मला उपयोग होतोय. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की माझ्या गुरूंनी मला मला भूतकाळात जे शिकवलं तर आज आठवण वर्तमानमध्ये काढून मी भविष्याचा विचार करून मी मोठं व्हायचा प्रयत्न करतो, नाही मोठा झालो.
जे एम होता माझा, जे गुरुंनी मला सांगितला होता, तो मी पूर्ण केला. आता भविष्यामध्ये होणारच आहे पुढे अजून काय काय एक एक जे शिकवलं आहे ते करण्याचा प्रयत्न करणारच आहे. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही भूतकाळाचा विचार नका करू. भूतकाळ जे झालं झालं झालं, सोडून द्या, विषय सोडून द्या, बाजूला काढा सगळे पटापट, डोक्यातनं काढूनच टाका. वर्तमान बघा काय करतोय आपण. वर्तमान सुद्धा आपण चुका करत राहतो. आज काय हे झालं, आज काय ते झालं, हा तिकडे ठाम राहा एका ठिकाणी, एका ठिकाणी, मग खरी मजा तुमची. आयुष्यामध्ये तुम्हाला जर काही बनायचं असेल तर तुम्ही भविष्याचा विचार करा. भूतकाळ आणि वर्तमान काळ म्हणजे आजचा दिवस चांगला माझा कसा जाईल हा विचार करा. आज माझा दिवस चांगला जात नाही वर्तमानमध्ये तर त्याला काही मजा नाही हो. रोज दिवस उगवणारच आहे, मावळणारच आहे, आणि रात्र होणार, दिवस होणार हे चुकणार नाहीच आहे. पण तरीसुद्धा असं म्हणायचं आहे मला की म्हणजे एक राज कपूरचं फार सुंदर गाणं आहे, ते मला ते नेहमी आठवतं. जीना यहाँ मरना यहाँ, उसके सिवा जाना कहाँ, कल खेल में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा, भूलेंगे तुम भूलेंगे वो, पर हम तुम्हारे रहेंगे सदा. फार सुंदर अर्थ आहे त्या गाण्याला. राज कपूरने ते करून दाखवलं. नुसता किंग नव्हते ते, ते किंग मेकर होते. त्यांनी घडवलं, असं घडवत गेलं. भविष्याचं त्यांना पूर्ण ज्ञान होतं, म्हणून ते एक एक गोष्टी करत गेले. गेले सगळ्यात नाही गेले. भूतकाळ विसरले, वर्तमानामध्ये जगले आणि भविष्य निर्माण केलं. अशा अनेक गोष्टी आहेत. मला ते गाणं नेहमी आठवतं आणि ते गाण्याचा मी खूप विचार करतो त्याच्यामध्ये की कल खेले में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा, भूलेंगे तुम भूलेंगे वो, पर हम तुम्हारे रहेंगे सदा. कारण गुरुस्थानावर बसलोय, त्यामुळे माझ्या शिष्यांना विसरून मला चालणार नाही. ते विसरलं तरी चालतील मला, पण मी विसरून चालणार नाही, कारण गुरु परंपरा आहे. तर मंडळी लक्षात ठेवा, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ हा कसा हँडल करायचा हे तुम्ही ठरवायचं.